नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमची माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 3 जानेवारी 2026 वार आणि या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. या शाकंभरी पौर्णिमा पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या पौष पौर्णिमाचा प्रारंभ 2 जानेवारी सायंकाळी 6:54 होणार आहे आणि समाप्ती जानेवारीला दुपारी 3:33 होणार आहे. उद्या तिथीनुसार ही शाकंभरी पाऊस पौर्णिमा जानेवारीला म्हणजेच उद्या शनिवारी साजरी केला जाणार आहे. हा पौर्णिमा शाकंभरी देवीला समर्पित आहे. या दिवशी शाकंभरी नवरात्रीच्या समाप्ती होत आहे. शाकंभरी देवी ही संपूर्ण जगाची अधिष्ठाती असून तिने सृष्टीला अन्नापासून वंचित राहण्यापासून वाचण्यासाठी स्वतःच्या शरीरातून भाज्या निर्माण केल्या, म्हणून तिला शाकंभरी असं म्हटलं जातं. आणि म्हणून या शाकंभरी पौर्णिमाच्या दिवशी शाकंभरी देवीच्या पूजा केल्याने अन्नधान्याच्या कमतरता ही दूर होतो, घरात समृद्धी येतं आणि जीवनातला सकारात्मक बदल घडत असतात. आणि म्हणूनच जर तुमच्याकडे शाकंभरी देवीच्या मूर्ती असेल तर आपण या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या पूजाही आवर्जून करावी, कारण अन्नपूर्णा देवी ही देखील अन्नधान्याच्या देवी मानली जातं. शाकंभरी पौर्णिमा ही नवीन वर्षातला पहिला पौर्णिमा असल्याने याला विशेष महत्त्व आहे. शाकंभरी पौर्णिमा ही आपल्या सर्व भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण पर्व आहे, कारण यामुळे त्यांना सर्व पापाचा नाश होऊन सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो. भक्ती देवीच्या आशीर्वादासाठी पूजा आणि या दिवशी व्रत देखील करत असतात, ज्यामुळे त्यांच्या जीवन शुद्ध होऊन मानसिक शांती प्राप्त होतो. देवीच्या कृपेने जीवनातला कष्ट हा संकट दूर होतात आणि समृद्धीचा मार्ग हे मोकळा होतात. शाकंभरी देवी ही अन्न आणि शाकाहाराच्या देवी मानल्या जातात. तसेच ही शाकंभरी पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि म्हणून या शाकंभरी पौर्णिमाच्या दिवशी खास करून काही प्रभावी उपाय आणि सेवा केला जातात.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार पौष शाकंभरी पौर्णिमा घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा हे पाणी. हे पाणी शिंपडल्याने घरातला भांडणा, वाद, आजारपण, साडेसती, इडापिडी नष्ट होऊन पैसे इतका येईल की घरातली गरिबी आणि दारिद्र्य संपेल. 7 पिढ्यांच्या दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाच्या भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती पाणी आहे हे आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडायचे आहे. हा उपाय कधी करायचा आहे, तसेच या दिवशी अजून कोणत्या प्रभावी उपाय करायचे याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कृपा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी या नवीन व्हिडिओला अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे उपाय आपल्याला उद्या शाकंभरी पौर्णिमेला संध्याकाळी करायचे आहे. आता तुम्हाला असे प्रश्न पडले असेल की या पौर्णिमाच्या समाप्ती 3 जानेवारीला दुपारी 3 वाजून 3 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. मग हा उपाय आपण सायंकाळी कसं करायचं? तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याला पाहिलेली जे तिथी असतो तर ते आपण गृहीत धरून ते दिवस जो आहे तर ते साजरी करत असतो. म्हणून शाकंभरी पौर्णिमा हा देखील उद्या संपूर्ण दिवसभर असणार आहे. यामुळे तुम्ही जो हे काही उपाय आणि सेवा आहोत तर त्या तुम्हाला उद्याच्या करायच्या आहे आणि हा उपाय देखील तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. ज्या घरात उद्या शाकंभरी पौर्णिमाचा हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण आपल्या सर्वांनाच्या माहिती आहे की पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर ते करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असलं तर आलेली असेल आलेली पैसे तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याचा वेळ येत असेल किंवा तुमच्या एखादी छोटी मोठी उद्योग व्यवसाय आहे ते चांगला चालत आहे नाही, त्यामुळे वृद्ध होत नाही किंवा घरामध्ये सतत कलश भांडण होत असेल, काही बाद तुमच्या घराला कुटुंबाला कोणी केले असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेली पैसे हा फक्त आजारपणामध्येच निघून जात असेल, तुमच्या मागे काही साडेसती लागलेली असेल तर हे संपूर्णपणे हा उपायाने नष्ट होईल. तसेच घरात इतका पैसे येईल की घरातली संपूर्ण गरिबी आणि दारिद्र्य ही देखील नष्ट होईल. तर या उपाय करण्यासाठी तुम्हाला पौष पौर्णिमाला म्हणजे शाकंभरी पौर्णिमाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून स्नान करायचे आहे. यामुळे आपल्या शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. त्यानंतर विधिवत तुम्हाला तुमच्या देवघरातली देवाच्या पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचे आहे. कलसामध्ये शुद्ध पियाचे पाणी भरायचे आहे. थोडासा कापूर तुम्हाला बारीक करून त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला उंबरठ्यावर बाहेर शिंपडायचे आहे. असं म्हणलं जातं की आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठा हा संपूर्ण घराशी खोल संबंध असतो. याने सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करतात. याच्यासोबतच सकारात्मक वाढण्यासाठी आणि नकारात्मक दूर करण्यासाठी तुम्हाला असं जे पाणी आहे तर ते उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्यावर शिंपडायचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार महत्त्व समृद्धी आणण्यासाठी हे एक मोठी कारण आहे. कापूर जो असतो ना तर ते शुद्धीकरणाच्या गुणधर्मातील एक महत्त्वाचा घटक मानला आहे. आपल्या सभोवतालची ऊर्जा शुद्ध करण्याच्या क्षमता त्यामध्ये खूप जास्त आहे. असं म्हटलं जातं हळद जे आहे तर देवी लक्ष्मीच्या अतिशय प्रिय आहे. हळदीच्या पाणी शिंपडल्याने आपल्या घर हे पवित्र होत असतो. यामुळे कुठलेही नकारात्मक किंवा अशुभ प्रभावी जो आहे तर ते आपल्या घरात आजूबाजूला राहत नाही. घरामध्ये शांतता निर्माण होतो आणि म्हणून असे हे पाणी तुम्हाला उद्या पौर्णिमाच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचे आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचे आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन देखील तुम्हाला करायचे आहे. तसेच उंबरठ्यावर बाहेर एक शुद्ध गायच्या तुपाच्या दिवा देखील तुम्हाला लावायचे आहे. तसेच कुंकू आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला एक स्वास्तिक देखील काढायचे आहे. स्वास्तिकाचे काय महत्त्व आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. स्वास्तिक हे मांगल्याचे आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी साधन मानलं जातं, म्हणून स्वास्तिक काढायचे आहे. उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला मधोमध एक स्वास्तिक काढायचे आहे. आणि यानंतर ना तुम्हाला जे आपण उपाय मी सांगणार आहे तर ते संध्याकाळी करायचे आहे. तर तुम्हाला संध्याकाळी करायचे आहे. 5 झाडाची एक एक पान घ्यायचे आहे, म्हणजे 5 झाडाची 5 पानं घ्यायचे आहे. वेगवेगळे झाडाचे एक एक पानं तुम्हाला घ्यायचे आहे. एक तांब्याच्या कळस तुमच्याकडे असेल तर ते घ्यायचे आहे, नसेल तर तुम्ही स्टीलचे घेतलं तरी चालेल. परत तांब्याचे असेल तर तेच घ्या. त्यानंतर तुम्हाला त्या तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे आणि हे पाणी 5 झाडाचे 5 पान जे आहे तर ते तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर हे जे पाणी आहे तर ते हे तुम्हाला रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचे आहे. तुमच्या बाल्कनी असेल, टेरेस असेल, जिथे चंद्राचा प्रकाश येत असेल तिथे तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये हे तांबे जो आहे तर ते ठेवून घ्यायचे आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडासा गंगाजलसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकू शकता, नसेल तर हरकत नाही. फक्त हे पाणी त्या पाण्यामध्ये टाकून हा तांबे तुम्हाला चंद्रप्रकाशात संपूर्ण रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी रविवारी आहे बघा, पौष महिन्यातली रविवारी आहे. पौष महिन्यातली रविवाराला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणून तुम्हाला काय करायचे आहे, रविवार सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचे आहे, तांबे उचलायचे, त्यामध्ये जे पान आहे ते ते पान तुम्हाला एक वाटीमध्ये काढून घ्यायचे, देवघरामध्ये ठेवायचे आहे. रविवारच्या दिवशी संपूर्ण दिवस तुमच्या देवी घरामध्ये राहू द्या. सोमवार ते तुम्ही निर्मलामध्ये टाकू शकता आणि जे पाणी तांब्यामधलं आहे ते पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरवट्यावरती, उंबरवट्याच्या बाहेर आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला शिंपडायचे आहे. आता हे पाणी शिंपडल्याने काय होतं तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मन, भावना, विचार आणि मानसिक स्थिती दर्शवते. म्हणून चंद्रप्रकाशामध्ये ठेवलं हे पाणी जर आपण आपल्या घरात शिंपडलं तर आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होतो. घरातली बांध, आजारपाणी, साडेसाती हे ज्या आहे तर ते सुद्धा दूर होतो आणि घरात पैसे येण्याच्या सर्व मार्ग हे देखील मोकळा होतात. या पाण्यामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा असतो. एक देवी शक्ती त्यामध्ये असते. त्या देवीच्या माता लक्ष्मी पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असते. त्यामुळे हा पाणी जो आहे तर ते अभिमंत्रित होत असतो. आणि म्हणून असं पाणी आपल्या घरात शिंपडल्याने तर आपल्या घरातली अनेक समस्या या दूर होतात. आणि म्हणून तुम्हाला असं हे पाणी जो आहे तर ते उद्या आवर्जून शाकंभरी पौर्णिमाला आपल्या घरामध्ये शिंपडायचे आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. तुम्ही फक्त उद्याच्या पौर्णिमाच्या नाही तर प्रत्येक महिन्यात येणारे पौर्णिमाला हा उपाय करून बघा. 100% याचा रिझल्ट जो आहे ते तुम्हाला दिसायला येतील. याच्याबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाची अडचण येत असेल, इतरांकडून उसने पैसे तुम्हाला घ्यावं लागत असेल किंवा तुम्ही कष्ट मेहनत करत आहेत परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे तुमच्या 10 रुपये खर्च होतील असं, तर तुम्हाला उद्या एक अत्यंत प्रभावी असं उपाय करायचे आहे. हा उपाय देखील तुम्हाला उद्या सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता. तर तुम्हाला उपाय करण्यासाठी 1-1 रुपये या नाणे घ्यायचे आहे किंवा तुम्ही 2 रुपये 5 रुपये घेतला तरीसुद्धा चालेल. फक्त तुम्हाला हा नाणी घ्यायचे आहे. नाणी हे माता लक्ष्मीचे अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीच्या काही कोणीतरी फोटो पाहिला किंवा मूर्ती पाहिलं तर माता लक्ष्मी एक हातातून तुम्हाला नाणे पडताना दिसतो, कारण नाणे हे लक्ष्मीचे अत्यंत प्रिय आहे. म्हणून तुम्हाला 11 नाणी घ्यायच्या आहे. ह्याच्यासोबतच तुम्हाला थोडासा केसर घ्यायचे आहे. केसर नसेल तर थोडीशी हळद तुम्हाला घ्यायची आहे. एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला अंधाराचं अंतरायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला ही 11 नाणी ठेवायचे आहे. थोडासा केसर टाकायचे आहे आणि ही त्यावर थोडासा हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्हाला त्या सर्व वस्तू जे आहेत तर ते लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहे आणि नाणी बांधून घ्यायचे आहे. यानंतर ही पेटली आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मी समोर बसायचे आहे. छान तुपाच्या किंवा तेलाच्या दिवा धूप दीप अगरबत्ती लावायचे आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला अष्टलक्ष्मी नाव घ्यायचे आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीच्या 8 रूप आहेत तर ते तुम्हाला म्हणायचे आहे. आदा लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, धैर्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी हे रूप संपत्ती, ज्ञान, धैर्य, संतती, विजय आणि भौतिक या आध्यात्मिक समृद्धीच्या प्रत्येक 8 लक्ष्मीचे नाव तुम्हाला घ्यायचे आहे. माता लक्ष्मीला सांगायचे आहे की माझ्या घरातली सर्व आर्थिक समस्या या दूर होऊ दे, तुझा आशीर्वाद हा माझ्या कुटुंबावर राहू दे, अशी मनोभावे प्रार्थना करायची. आणि ती जी पेटली आहे तर ते तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायचे आहे. तिजोरीमध्ये ठेवा किंवा तिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ह्या पेटली आहे तर ते ठेवायचे आहे. आता ही पेटली किती दिवस ठेवायच्या तर संपूर्ण वर्षभर हे पेटली तिथेच राहू द्या. पुढच्या वर्षी तुम्ही वर्षातला पहिला पौर्णिमाला ते नाण्य काढून तुम्हाला पुन्हा अभिमंत्रित करायचे आहे आणि अशी पेटली बनवून तुम्हाला पुन्हा तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय देखील इतका प्रभावी आहे की हा उपाय केल्याने पैसे येण्याचा सर्व मार्ग हे मोकळा होतात. घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे देखील दूर होतो. त्याच्याबरोबर पुढचा उपाय देखील तुम्हाला उद्या ह्या शाकंभरी पौर्णिमाला करायचे आहे. हा उपाय देखील तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचे आहे. बघा, पौर्णिमाच्या दिवशी सकाळी 10:30 ते 11:30 दरम्यान आता माता लक्ष्मी पिंपळा वृक्षावरती येत असते. पिंपळ वृक्षामध्ये ती वास करत असते आणि म्हणून नाही ऐकलं असेल तर की पौर्णिमाच्या दिवशी पिंपळ वृक्षाच्या पूजा आवर्जून करावे, कारण या झाडाच्या पानामध्ये तिचा वास असतो. आणि म्हणून तुम्हाला उद्या सकाळी 10 ते 12:30च्या दरम्यान तुम्हाला ह्या पिंपळ वृक्षाच्या जल अर्पण करायचे आहे. तसेच तिथे तुम्हाला एक दिवे देखील लावायचे आहे आणि 11 प्रदक्षिणा करून तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रित करायचे आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचे आहे. बघा, फक्त मनोभावी श्रद्धाने तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल आणि लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घरच्या कुटुंबावर वर्षभर आर्थिक भरभराट होईल. याच्याबरोबर तुम्हाला उद्या हे शाकंभरी पौर्णिमाच्या दिवशी चंद्रोदय झाल्यानंतर न दुधाच्या अर्घ द्यायच्या आहे, चंद्राला द्यायचे आहे आणि हा दूध चंद्राला अर्पण करताना अर्घ देताना तुम्हाला ओम शाकंभरी देवाय नमः मंत्राचा जप करायचा आहे. असा केल्याने शाकंभरी देवी, चंद्रदेवी यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. याच्याबरोबर हा शाकंभरी पौर्णिमाच्या दिवशी आपल्या देवघरात असणारे अन्नपूर्णा मातेला आपण घरामध्ये जे काही स्वयंपाक तुम्ही बनवत आहे ते तर तुम्ही नैवेद्य हा आवर्जून दाखवायचे आहे, कारण अन्नपूर्णा माता हे देखील अन्नधान्याच्या देवता आहे आणि शाकंभरी देवी देखील अन्नधान्याच्या देवता मानली जातं आणि म्हणून तुम्हाला अन्नपूर्णा देखील उद्या नैवेद्य जे आहे तर ते आवर्जून दाखवायचे आहे. तसेच या दिवशी घरामध्ये श्रीसुक्त मंच पठण करायचे, व्यंकटेश स्तोत्राच्या पठण करावे, याच्याबरोबर महालक्ष्मीच्या अष्टकमच्या पठण देखील या दिवशी करावे. या सेवा जे आहेत तर त्या लक्ष्मीच्या प्रसन्न करून घ्यायसाठी अतिशय महत्त्व सेवा आहे. तर या सेवा देखील तुम्ही या दिवशी करू शकता. तर ह्या अत्यंत महत्त्वाच्या माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायच्या होता. व्हिडिओ तुम्हाला आवडलं तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असले तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया असेच एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्था.